आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज. म्हसवड येथील श्री सिद्धनाथ मंदिरात भुयारात असणाऱ्या शिवलिंगाचं महाशिवरात्री निमित्त दर्शनासाठी खुले करण्यात येणार असून हे भुयार वर्षातून एक दिवस फक्त महाशिवरात्रीला दर्शनासाठी भाविकांना खुले करण्यात येते. याबद्दलची माहिती सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे सचिव माननीय दिलीपराज कीर्तने यांनी दिलेली आहे.
नमस्कार, मी दिलीप कीर्तने, सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचा सचिव बोलतो आहे. इथं म्हसवडमध्ये श्री सिद्धनाथाचं मंदिर हे 10व्या शतकातलं हेमाडपंथी मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये एक भुयार आहे. त्या भुयारामध्ये स्वयंभू शिवलिंगाची पिंड आहे आणि त्या शिवलिंगावरतीच सिद्धनाथ जोगेश्वरीच्या मूर्ती असून त्या भुयारावरतीच मंदिर बांधलं गेलेलं आहे. या भुयाराचं वैशिष्ट्य असं आहे की त्याची खोली साधारणपणे 12 ते 14 फूट आहे आणि त्या भुयारामध्ये उतरण्यासाठी जवळजवळ 4 फुटापर्यंत पायऱ्या नाहीत. म्हणजे आत्तापर्यंत हीच अवस्था होती की ते रात्री 10ला भुयार उघडलं जायचं, पहाटे 5 वाजेपर्यंत दर्शन रांगेमधून भाविकांना दर्शनाची सोय होत होती. मग त्या 4 फूट पायऱ्या नसल्यामुळं भाविकांना दोन्ही हाताला धरून खाली सोडावं लागायचं आणि खाली ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या साधारण 1 ते 1.5 फुटाची पायरी असल्यामुळं एकाच भाविकाला खाली उतरता येईल अशा पद्धतीनं ती जागा होती. त्यामुळं 8 ते 10 भाविकांना खाली सोडलं जायचं आणि त्यांचं दर्शन झाल्यानंतर दोन्ही हाताला धरून त्यांना वर घ्यावं लागायचं. तर सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टने गेल्या 2 वर्षापासून त्या 4 फूट खोलीचा जो हौद होता त्याच्यामध्ये पूर्णपणे अशा पायऱ्या बांधून घेतलेल्या आहेत. त्यामुळं आता सध्या भाविकांची एवढी सोय झाली की भाविकांना सरळ पायऱ्या उतरून खाली जाऊन दर्शन घेता येते आणि वर येताना सुद्धा पायऱ्या चढून वर येता येते. त्यामुळं भाविकांची अगदी चांगल्या पद्धतीनं सोय झालेली आहे. आणि ह्या भुयाराचं वैशिष्ट्य असं आहे की हे भुयार वर्षभर बंद अवस्थेमध्ये असते. सिद्धनाथ जोगेश्वरीच्या ज्या उत्सवमूर्ती आहेत त्या उत्सवमूर्ती त्या भुयाराच्या प्रवेशद्वारावरती एक पलंग ठेवलेला असतो छोटा, त्याच्यावरती वर्षभर ह्या मूर्ती ठेवलेल्या असतात. आणि महाशिवरात्रीच्या रात्री 10 वाजता हे मंदिर उघडलं जाते. त्यानंतर आतल्या स्वयंभू पिंडीला सालकऱ्यांच्या हस्ते जलाभिषेक, पंचामृताचा अभिषेक करून दहीभाताची पूजा बांधली जाते. त्यानंतर आरती करून ती दहीभाताची पूजा उतरली जाते आणि त्यानंतर भाविकांना दर्शनासाठी मोकळं केलं जाते. तर अशा पद्धतीनं हे वर्षातून एक रात्र फक्त हे उघडं असते आणि त्यामुळं या महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक राज्यामधून सिद्धनाथांचे जे काही भाविक भक्त आहेत ते आवर्जून या स्वयंभू शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी गर्दी करत असतात. रात्रभर दर्शन रांगेमधून या स्वयंभू पिंडीचं दर्शन घेतलं जातं. ट्रस्टमार्फत सगळी चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. पोलीस बंदोबस्तसुद्धा व्यवस्थित ठेवण्यात आला आहे, जेणेकरून भाविकांना कुठलीही अडचण होणार नाही अशी सर्व प्रकारची काळजी देवस्थान ट्रस्टने घेतलेली आहे.
नाथ महाराज. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या म्हसवड नगरीमध्ये एक ऐतिहासिक असं भुयारातील शिवलिंग आहे. त्याचं दर्शन हे महाशिवरात्रीच्या रात्री 9:30 ते पहाटे 5 ते 6 वाजेपर्यंत आपलं दर्शन चालू असतं. या कालखंडात अनेक भाविक त्या महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेत असतात. याची आख्यायिका अशी आहे की ज्यावेळेस एका भक्ताच्या पाठीमागं सिद्धनाथ सोनारवरून म्हसवडमध्ये आले, त्यावेळेस प्रथम त्यांना ज्या नाथांनी दर्शन दिलं तिथे ह्या स्वयंभू पिंडीचं. त्यामुळं ह्या महादेवाच्या पिंडीला असंख्य असे स्थान प्राप्त झालेले आहे. तरी या स्वयंभू महादेवाच्या पिंडीचे दर्शनासाठी अनेक भाविक येत असतात. आपणही यावं आणि त्याचा दर्शनाचा लाभ घ्यावा. सिद्धनाथ नाथ महाराज.
येस.